Welcome back to my channel Sharda Vlog तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही काहीतरी आज बनवणार आहोत, आम्ही काय बनवणार आज? हां, sargunde बनवणार आहोत. आम्ही sargunde कसे बनवतो तुम्हाला मी दाखवते. तर त्याचीच आता sargunde बनवायची तयारी चालू आहे. इकडे सर काढलेले आहेत. तर इकडे हा उंडा जो आहे हा भिजवलेला आहे. तर हा आहे ओलवले गहू आणि रवा मिक्स आहे, तो भिजवून घेतलेला आहे अगोदरच. आणि इकडे सर आहेत, हे सर आणलेले आहेत. याच्याच आम्ही करूया sargunde. तर आता याला तेल लावून घेत आहे. पहिले आपल्या घरी याच्यापेक्षा sargunde हे सर होते जास्त, पूर्ण याले देऊन त्याले देऊन सगळे संपले. किती मोठे सर होते. तर आता इकडे sargunde बनवायची जी आहे तयारी आमची चालू आहे. आणि हे जे सर घेतलेले आहेत याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतलं, आता उंडा घेणार आहोत आणि पूर्ण याला आम्ही कसे sargunde बनवतो तुम्ही बघा. तर बघा असे ते sargunde आहेत ते तयार होतात. तर अगोदर आम्ही सर घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून घेतलं व्यवस्थित. तेल लावून घेतल्यानंतर जो आटा कणिक भिजवलेली आहे ते पूर्ण चांगली अशी चोपडी करून घेतलेली आहे आणि त्याचा उंडा असा चांगला करून घेतलेला आहे. आणि असा बारीक बारीक करून त्या उंड्याला असं बारीक करायचं शेवटी आणि पूर्ण असं गुंडत जायचं. असं गुंडत गेलं की मग त्या सराला पूर्ण आकार असा येतो आणि यालाच आम्ही sargunde म्हणतो. तर असे sargunde बनवले जातात. आणि आंब्याचा रस असला किंवा तशी आपण शेवळ्या जशा करतो तसेसुद्धा केले तर चांगले लागतात. बनवायला जास्त कठीण नाही आहे, सोपेच आहेत. फक्त एवढं आहे की याला वेळ खूप जातो, कारण एक दोन जण असले तर खूप वेळ लागतो. <laughs> जास्त जण जर असले करणारे तर लवकर पटापट होतो, कारण तो उंडा बघा एवढा उंडा घेतलेला आहे आणि थोडं थोडं करत करत पूर्ण त्या सराला गुंडत जावं लागते आणि नंतर कुठे असे sargunde तयार होतात. तर मी सुद्धा इथं गुंडत आहे, तर बघा <laughs> एवढंसं झालेलं आहे. असंच बारीक बारीक उंडा करायचा धाग्यासारखा आणि नंतर मग तो असा गुंडत गुंडत जायचा. तर आता जे काही सोकलेले आहेत ते काढून घ्यावं लागतात, कारण मग जास्त जर सोकले ते कडक होतात, बारीक निघत नाही. म्हणून आता इकडे आई आहे जे काढून घेत आहे. तर बघा छान असा आकार आलेला आहे आणि किती चांगले निघत आहेत. थोडेसे सुकू द्यावं लागतं, जास्त वेळ सुकू नाही द्यावं लागत हे. आणि सोकले की मग असे पूर्ण काढून घ्यायचे आणि नंतर मग तेच सर त्याला डबल तेल लावून नंतर मग आणखी त्यालाच असं sargunde जे आहेत ते तयार होतात. आणि असे काढून झाल्यानंतर पुन्हा ते उन्हात वाळू घालायला लागतात. तर इकडे माझं चालू आहे. <laughs> आणि इकडे बघा किती सारे सर जे आहेत वाळू घातलेले आहेत, कारण सोकतात ते हवेनं सुद्धा.
तर खूप सारे सर करून झाले होते आणि त्यातले काही सोकले होते, तर ते आता मी पूर्ण काढून घेत आहे याच्यामध्ये. तर कारण जास्त सोकले तर निघत नाही ते लवकर, म्हणून असे थोडे थोडे करून पटापट काढून घ्यायचे आणि नंतर काढले की मग तेच सर आपल्याला डबल वापरता येतात. तर बघा किती मोठे असे sargunde तयार झालेले आहेत आणि त्याला आकार बघा किती चांगलेला आहे. एकदम आपण नूडल्स वगैरे खातो तशातून आकार आलेला आहे. <laughs> तर आम्ही हे ओलवले गहू आणि रवा मिक्स याच्या केलेले आहेत. कोणी कोणी रव्याचेसुद्धा स्पेशल करते, रवा भिजवला किंवा त्याचेसुद्धा येतात. तर हे कणिक आणि रवा मिक्स आहे, तर त्याचे बनवलेले आहेत. सोकलेले होते म्हणून पटापट ते बाकीचे काढून घेते आणि नंतर मग आणखी त्याला आम्ही आणखी sargunde तयार करणार आहोत. तर इकडे असे आमचे चालू आहे. तुमच्या इकडे असे sargunde बनवतात का मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आम्ही याला sargunde म्हणतो, तुमच्या इकडे तुम्ही याला काय म्हणतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. तर इकडे आमचे जे sargunde आहेत ते त्याची तयारी चालू आहे. मी sargunde जे वाळलेले आहेत ते पूर्ण काढून घेत आहे. काढणं लवकर होते, फक्त हे करायला उशीर लागते <laughs> कारण थोडं थोडं गुंडणं आणि थोडा थोडा उंडा घेणं, तर त्याच्यामुळे खूप उशीर लागतो. आम्ही 11 वाजता बसलो. आम्ही हे दुपारी पासून चालू केलं.
बनवायला, कारण याला उशीर खूप लागतो आणि एकसारखं बसून कंटाळा येतो. म्हणून दुपारचं मग आरामात आपले कामं वगैरे झाले, जेवण घेऊन, तर त्याच्यानंतर असं करत बसलं की मग आरामात होतो. तुम्हीसुद्धा असं नक्की ट्राय करा, केलं नसेल तर करा, खूप चांगले असे होतात. आणि आंब्याचा रस जेव्हा असतो ना, आंब्याच्या रसासोबत शेवड्यापेक्षा जर तुम्ही असं sargunde केले ना तर खूप चांगले असे लागतात, खायला चांगले लागतात आणि जर फोडणीचे केले तेव्हासुद्धा चांगले लागतात. तर मग तुम्ही असे नक्की करून बघा. तर इकडे सोकलेले आहेत sargunde आणि उन्हात ठेवलेले आहेत. आता उन्हात त्याला ऊन द्यावंच लागते. उन्हात वाळले की चांगले असे आपले कडक असे वाळतात. तर आजचा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.